नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत ढाबा स्टाईल अख्खा मसूर. तर त्यासाठी मी इथं एक वाटी मसूर घेतलेला आहे. अख्खा मसूर वजनानं दोनशे ग्रॅम मसूर आहे. तर आता आपल्याला हे दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. यावर खूप सारी पावडर राहते, याला कीड लागते म्हणून खूप सारी पावडर लावलेली असते, त्यामुळे आपल्याला दोन ते तीन पाण्यानं व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि मसूर बुडल इतपत पाणी घातलेलं आहे. तर आता आपल्याला तीस ते चाळीस मिनिट हे मसूर भिजू द्यायचं आहे. जास्त वेळ पण भिजू द्यायचा नाही आहे, तीस ते चाळीस मिनिटच आपल्याला भिजू द्यायचा आहे मसूर. चाळीस मिनिट लागलेले आहे आपल्याला मसूर भिजवायला. चाळीस मिनिटात व्यवस्थित आपला मसूर भिजलेला आहे. बोटाने याची पटकन साल निघते इतपत आपण मसूर भिजवून घेतलेला आहे. तर आज आपण कुकरमध्ये मसूरची भाजी बनवणार आहोत. मी इथं कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्येच आपण आज अख्खा मसूर बनवणार आहोत. तर त्यामध्ये मी मोठ्या चमच्याने तीन चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. तर त्यामध्ये घालायचे आहेत आपल्याला अर्धा चमचा जिरे. जिरे आपले व्यवस्थित फुललेले आहेत. त्यानंतर छोट्या दालचिनीचे दोन तुकडे घालायचे आहेत आपल्याला. दोन चक्री फुलचे तुकडे घेतलेले आहेत मी आणि दोन तमालपत्र. तर आपल्याला हे थोडेसे फ्राय करायचे आहेत. त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट घालायची आपल्याला, फ्रेश बनवून घेतलेली आहे. फ्रेश अद्रक लसूणची पेस्ट घातल्यानंतर आपली भाजी खूप टेस्टी होते. तर व्यवस्थित आपल्याला हे लसूण आणि अद्रक फ्राय करून घ्यायचे आहे. आपला लसूण व्यवस्थित फ्राय झालेला आहे. तर यामध्ये घालायचं आपल्याला आता मी एक कांदा बारीक कापून घेतलेला ते घालायचं आहे आपल्याला. कांदासुद्धा आपल्याला दोन ते तीन मिनिट व्यवस्थित फ्राय करायचा आहे. जास्त लाल नाही करायचा, थोडासा असा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. कांदासुद्धा व्यवस्थित आपला फ्राय झालेला आहे. तर यामध्ये घालायचे आहेत आपल्याला एक टोमॅटो मी बारीक कापून घेतलेले ते घालायचं आपल्याला. टोमॅटोसुद्धा आपल्याला व्यवस्थित सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
टोमॅटो लवकर शिजण्यासाठी आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे यामध्ये. मीठ घातल्यानंतर टोमॅटो लवकर शिजल्या जातं. आपलं टोमॅटोसुद्धा व्यवस्थित असं शिजलेलं आहे, सॉफ्ट झालेलं आहे. तर यामध्ये आपल्याला घालायचे सुके मसाले. यामध्ये घालायचे आपल्याला अर्धा चमचा हळद घेतलेली ते घालायचे आहे. पाव चमचा हिंग घेतलेला आहे ते घालायचे आपल्याला. त्यानंतर मी छोट्या चमच्यानं दोन चमचे धना पावडर घेतलेले आहे ते घालायचे आपल्याला. एक चमचा लाल मिरची पावडर. हे मसालेसुद्धा आपल्याला व्यवस्थित एक मिनिटभर या खालच्या मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. आपले मसालेसुद्धा व्यवस्थित परतून झालेला आहे. तेल सुटेपर्यंत आपण मसाले परतून घेतलेले आहेत. तर यामध्ये घालायचे आपल्याला भिजवून घेतलेले मसूर. यामधलं मी पाणी काढून टाकलेलं आहे. आता मसूरसुद्धा आपल्याला एक मिनिटभर खालच्या मसाल्यामध्ये परतून घ्यायचा आहे. व्यवस्थित परतून घेतलेला आहे खालच्या मसाल्यामध्ये आपला मसूर. तर यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाणी. पण या वाटीनं एक वाटी मसूर घेतलेला होता. तर आपल्याला आता दोन तीन आणि वरती अर्धी वाटी म्हणजे साडेतीन वाट्या पाणी घातलेलं आहे आपण. एक वाटी मसूरला आपण साडेतीन वाट्या पाणी घातलेलं आहे. आता आपण व्यवस्थित हलवून घेऊया पाणी घातल्यानंतर. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला मीठ. मीठ आपण टोमॅटो शिजताना सुद्धा मीठ घातलेलं होतं, त्यामुळे आपल्याला मीठ थोडंसं कमीच घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर सुद्धा आपल्याला व्यवस्थित हे हलवून घ्यायचं आहे. आता आपल्याला याला झाकण लावून चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत.
चार शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकरसुद्धा आपलं थंड झालेलं आहे. तर आता आपण झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता असं व्यवस्थित आपला मसूर शिजलेला आहे. कलरसुद्धा छान आलेला आहे. अशा प्रकारे मसूर आपला शिजलेला आहे. तर यामध्ये घालूया आपण थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित हे हलवून घ्यायचं आहे. आता आपल्याला याला एक तडका बनवून घ्यायचा आहे. याला आपल्याला थोडंसं घोटून घ्यायचं आहे. घोटून घेतल्यामुळं भाजी थोडीशी अशी दाटसर होते. पाणी एकीकडं आणि मसूर एकीकडं होत नाहीत. जास्त पण नाही, आपल्याला थोडंसं आपल्याला पळीनं घोटून घ्यायचं आहे, म्हणजे आपली भाजी व्यवस्थित अशी मिळून येते. थोडासा मसूर घोटून घेतलेला आहे तर थोडीशी अशी मिळून आलेली आहे भाजी, थोडीशी दाटसर झालेली आहे. तर आता आपण याला तडका बनवून घेऊया. तर मी तडका बनवण्यासाठी मी तडका पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेलाच्या जागी तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता. त्यामध्ये मी पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या अशा उभ्या चॉप करून घेतलेल्या ते घालायचे आहेत आपल्याला. आपल्याला जास्त लाल नाही करायच्या, थोडासा गोल्डन कलर झाला की बंद करून घ्यायचा आहे. यामध्ये घालायचे आहेत आपल्याला तीन हिरव्या मिरच्या उभ्या कापून घेतलेल्या ते घालायचे आहेत आपल्याला. मिरच्यासुद्धा थोड्याशा फ्राय करून घ्यायच्या आहेत आपल्याला. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आपल्याला थोडासा तडका थंड करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला यामध्ये लाल मिरची पावडर घालायची आहे. जास्त गरम ह्याच्यात घातली तर मिरची पावडर जळून जाईल, त्यामुळे थोडंसं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे तेल, नंतरच मिरची पावडर घालायची आहे. तेल आपलं थोडंसं थंड झालेलं आहे, तर यामध्ये घालायचे आपल्याला एक चमचा कश्मीरी लाल तिखट.
आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. लगेचच आपल्याला मसूरमध्ये हा तडका घालायचा आहे. तुम्ही बघू शकता ढाबा स्टाईल आपला अख्खा मसूर तयार झालेला आहे. खायला खूप टेस्टी लागतो. तुम्ही हे भाकरीसोबत, पोळीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.